नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा मात्र आता बाहेर येऊन बसते. बाहेर आल्यानंतर आता जो घडलेला प्रकार आहे, मंगला मावशीला मात्र इरावती आणि मालविकाने बरोबर अगदी दोषी ठरवलेलं असतं की सीमा ही मंगला मावशीलाच घाबरली आणि सीमा सुद्धा म्हणते की मी मंगलालाच घाबरले, परंतु आता सीमाने चेहरा न बघितल्यामुळे मात्र आता सीमाचा गैरसमज होतो. परंतु रमा मात्र आता बरोबर ओळखते, कारण हे जे काही झालेले आहे ते केवळ केवळ ह्या इरावती आणि मालविकाचाच काहीतरी प्लॅन असणार, कारण मालविकाच्या चेहऱ्यावर जे डाग होते तर ते बरोबर रमाने ओळखलेले असतात. म्हणून मात्र आता रमा ह्या सर्व गोष्टीचा एकांतात आता विचार करत असते. तेव्हा रमा आता विचार करते की आज लक्ष्मीपूजन आहे आणि मी घराच्या बाहेर आहे, मला सुद्धा सगळ्यांच्या बरोबर दिवाळी साजरी करायची आहे तर. आणि परत रमा स्वतःला म्हणते की रमा अगं आज दिवाळी आहे, त्यामुळे आज मात्र कुठलाही वाईट विचार तू करायचा नाही तर. तेव्हा मात्र आता इरावती ही फोनवर बोलत असते आणि तेथे मालविका येते. मालविका विचारते की काय मी कशी दिसते, तर आता इरावती म्हणते की अगं खरंच खूपच छान, कुणाची दृष्टी लागायला नकोय. आणि हे बघा अहो रमाचं तर तुम्ही अगदी पार उडवला आणि हे सर्व बघून तर मज्जाच आली. आता मात्र ही मालविका असं म्हटल्यानंतर इरावती तिला अगदी शांत राहायला सांगते आणि काय गरज होती तिला अक्षयबरोबर पूजेला बसण्याची, तिने आता पूजेला बसूनच द्यायची नाही तिला. त्यामुळे एकतर तुम्ही एक गोष्ट खूप छान केली, तिला घराच्या बाहेर काढले म्हणून. आणि फक्त आणि फक्त तुम्ही रमाचा नाही तर तिच्या मावशी आणि काकांचा सुद्धा अगदी अपमान करून त्यांना अगदी अक्षयसमोर दोषी ठरवले. तर इरावतीला तर खूप आता हसायला येते. तेव्हा आता मंगला मावशी आणि पंकज काका काही कमी नसतात. आता मात्र काहीतरी प्लॅन लढून अगदी इरावती आणि मालविकाकडे येतात. आता मुद्दाम त्यांच्यासमोर मंगला मावशी पंकज काकांना म्हणते की हनी अरे तू हे खाणार का, तर पंकज काका म्हणतात, पंकज काका हो यस असं म्हणतात. तर आता मंगला मावशी इरावतीला विचारते की काय ग इरा तू खाणार का, आणि मालविकाला सुद्धा विचारते. आता मालविका फक्त हात जोडून तोंड फिरवते, नाही असं म्हणते. त्यावर आता पंकज काका म्हणतात की हे बघ अगं मंगला डार्लिंग, मी तुला म्हटलं होतं की जी काही फिल्डिंग आहे ती सगळी हिची असेल म्हणून, तिचं हे खेळणं आहे ना ते अजून चार्ज झालेले नाही. तर मंगला मावशी म्हणते की हो हो. तेव्हा मालविकाला खूप राग येतो. मालविका अगदी दात खात अगदी ह्या काकांवर धावते. इरावती म्हणते की मालविका शांत हो, अगं हे बघ तुझा आज आयुष्यातील खूप एक चांगला मोठा दिवस आहे, त्यामुळे तू आज अगदी शांत राहायचं, चिडण्याचं काही कारण नाही, चिडू नकोस. आणि हे बघ यांना तर त्रास होणारच आणि यांचा जो काही प्लॅन असेल तो मात्र. तेव्हा मात्र आता मंगला मावशीला खूप राग येतो. मंगला मावशी रागाने म्हणते की इरावती अगं जास्त शहाणपणा करू नकोस, जराशी सुद्धा तुला लाज वाटली नाही का? तू मात्र सीमाला इतकं घाबरवलं, तिला घाबरवताना लाज कशी वाटली नसेल तुला? तेव्हा आता इरावती लगेच म्हणते की हे बघ लाजेबिजेबद्दल माझ्याशी बोलू नकोस. आणि हे बघा जे काही मालविकाच्या बाबतीत तुम्ही केले, भर बाजारात मात्र मार्केटला तिच्या पर्समध्ये पंत्या टाकल्या आणि तिच्यावर जे काही आरोप तुम्ही अगदी करून तिला अगदी तिची लायकी तिथे काढली ना, खरंच तुम्हाला हे सर्व करताना काहीच कसं वाटलं नसेल आणि तुम्हाला माहिती सुद्धा नसेल की माझी माणसं प्रत्येक ठिकाणी मी पेरलेले असतात आणि हे बघा जसेही आपण पेरतो ना तर तेच उगवत असतं, हो की नाही? तेव्हा आता मंगलमावशी रागाने म्हणते की काय ग तू काय करतेस? तेव्हा आता मंगलमावशीला रागच आलेला असतो, ती चिडलेली असते. पंकज काका म्हणतात की हे बघ मँगो डार्लिंग, कशाला तू यांच्या तोंडी लागतेस आणि हे बघ देवाला सुद्धा यांनी मध्ये घेतले आणि ही जी खेळी केलीस पण याचा बदला सुद्धा तो वर जो बसलेला आहे ना तो गॉडच घेईल, त्यामुळे डोंट वरी. आता बघूयात आपण की ही जे काही लक्ष्मीपूजन आहे तर ते कुणाच्या हस्ते होते, तर आता ते जे काही आहे तर शेवटी गॉडच ठरवेल. वर जो बसलेला आहे ना हाय कमांडर, त्याच्याकडे सर्व काही लेखी असते, तो सर्व काही अगदी बघत असतो, त्यामुळे डोंट वरी, समजले ना तुला? तेव्हा मात्र आता इरावती हिला तर खूप राग येतो. इरावती रागानेच आता हिच्याकडे पाहत असते. तेव्हा पंकज काका मंगला मावशीला म्हणतात की हे बघ तू काही टेन्शन घेऊ नकोस, अगदी जे काही होईल ते अगदी छान होईल, तो आहे ना आपली मदत करणारा, तो नक्की काहीतरी करेलच, असे बोलून आता पंकज काका आणि मंगला मावशी तर आत जातात. तर इरावती मात्र ह्या मालविकाला म्हणते की हे बघ आज किती काही झाले तरी चिडायचं नाही, कोणी कितीही तुला काहीही म्हटले आणि कितीही तुला काही जरी हटवले तरी सुद्धा तू हटायचं नाही. तेव्हा मात्र आता मालविका तर लगेच खुश होते. तर इरावती तिचा अगदी गोडसा पापा घेते. त्यानंतर आता इकडे आरोही रडत असते आणि आता अक्षयच्या मागे लागत म्हणते की हे बघ बाबा, अरे प्लीज तू आईला आत बोलव, मला तिच्यासोबत एकत्र आता दिवाळी सेलिब्रेट करायची आहे. आणि तेवढ्यात आता इरावती ते आता देवीच्या पूजेचं औक्षणाचं ताट घेऊन येते. तेव्हा इरावती मुद्दाम आता अक्षय समोर आरोहीला जवळ घेते आणि म्हणते की काय झालं माझ्या बाबाला? आणि हे बघ आरू, अगं आज दिवाळीचा सण आहे आणि कारण आज आपण तुझ्या आईला घराच्या बाहेर उभं केलेलं आहे तर ती चुकलेली आहे. एकदा नाही अनेकदा तिने खूप चुका केलेल्या आहेत आणि जर माणूस सतत चुकत राहिला तर त्याला शिक्षाही द्यायला हवीच, हो की नाही? आता अक्षयला असं विचारते. अक्षय बिचारा आता शांत असतो, तो काही एक उत्तर देत नाही आणि आरोहीला म्हणते की आरोही चल, अगं पिलू तू रडू नकोस आणि माझं पिलू असं रडताना छान नाही दिसत बाळा, जा बरं तू शांत चेहरा वगैरे धुवू नये. तर आरोही म्हणते की नाही, मी कुठेही जाणार नाही. रमा मात्र आता बाहेर बसून हे सर्व ऐकत असते आणि तिच्या डोळ्यात पाणी येत असतं. रमा सुद्धा आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रडते आणि आरोही तर ऐकायला तयारच नसते. तर आता इरावती म्हणते की हे बघ बाळा, अगं मोठ्यांचं ऐकायचं असतं, असं करायचं नाही. आणि तेवढ्यात आता हे सर्व ऐकून मात्र रमा ही आरोहीला आवाज देते आरोही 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 धावतच आता बाहेर जाते. तर इरावती अक्षयला म्हणते की ते तोरण आहे ते पटकन लावून घे आणि घरामध्ये लवकर ये, मी मागच्या घरात तोपर्यंत दिवे लावते. तेव्हा आता आरोहीला रमा ही समजावते. रमा म्हणते की हे बघ बाळा, मी तुमच्या सोबतच आहे ना, मला येथे येऊन सगळं पूजा वगैरे सर्व काही दिसते, मी बघते ना इथून, त्यामुळे तू जा, आज रडायचं नाही, जा बरं बाळा पूजा कर. तर आरोही म्हणते की नाही आई, सगळेजण आहेत पण तू नाही, तू एकटीच बाहेर आहे. तेव्हा अक्षय मात्र तोरण बांधत असतो. तर आता रमाचे लक्ष जाते. आता मात्र रमा ही आरोहीला म्हणते की चल अगं बाबा एकटेच तोरण बांधतात, आपण त्यांना मदत करूयात. म्हणून रमा आता अगदी तेथील स्टूल घेते आणि आरोहीला उचलून त्या स्टूलवर उभी राहते. तर आरोही म्हणते की बाबा अरे दे पटकन. अक्षय वळून बघतो तर काय, रमाने आरोही तर तोरण बांधायला अगदी आलेलेच असतात. तेव्हा मात्र आता आरोही खूप खुश होऊन तोरण बांधते. अक्षय तर अगदी खुश होतो. रमा म्हणते की हे बघ आरू, जगामध्ये आपण कुठेही जरी असलो तर दिवाळी मात्र एकत्र सेलिब्रेट करायची. आरू म्हणते की प्रॉमिस. तर रमा तिला लगेच प्रॉमिस देते. अक्षय मात्र त्यांच्याकडे बघतच असतो. आता आरोही मात्र खूप खुश होते. त्यानंतर आता रमा ही अगदी प्रेमाने आरोहीला समजावते की हे बघ आज जा आणि छान अशी पूजा कर, सणाच्या दिवशी असं रडायचं नसतं. आरोही आतमध्ये धावत गेल्यानंतर आता अक्षय ते तोरणाकडे बघत असतो आणि तोरणाकडे बघत असताना मात्र त्याचा तोल जातो, तो पडणार खाली. तोच लगेच आता रमा पुढे येते आणि त्याला पडण्यापासून वाचवते. अक्षयचा हात मात्र आता त्याने रमाच्या हाताला धरलेला असतं आणि आता तो पडण्यापासून वाचलेला असतो. दोघे आता एकमेकांकडे बघतात आणि आता अक्षय पुन्हा आता रमाकडे बघतच तिला सॉरी म्हणतो. आणि तेवढ्यात इरावती लगेच अक्षयला आवाज देते की अक्षय अरे ए रे बाबा आतमध्ये ये ना. रमा आता थोडीशी बाजूला होते. अक्षय तिच्याकडेच बघत असतो आणि आत निघून जातो. तेव्हा अक्षय काही बोलला नाही म्हणून रमाला खूप असं वाईट वाटतं. त्यानंतर मात्र आता मालविका पूजा मांडत असते. तर आता पंकज काका आणि मंगला मावशी दोघे एकमेकांमध्ये कुजबूज करत आता मालविकाची उडवत असतात. आता मंगला मावशी म्हणते की बघ ना कशी पूजा. तर आता लगेच पंकज काका म्हणतात की हो धार्मिक आहे ना. तर मंगला मावशी लगेच आता अगदी म्हणजे असा मुक्का घेण्यासाठी तसंच चेहरा करते. तर आता पंकज काका म्हणतात की अगं समोर काय आहे. तेव्हा मात्र आता दोघेही एकमेकांना खुणतात आणि देवाला नमस्कार करतात. पार्वती आजीला खूप हसू येत असते. रमा मात्र बाहेरून आता पूजा कशी मांडत आहे हे सर्व पाहत असते आणि देवीला नमस्कार करते. त्यानंतर आता तेथे सर्वजण उभे असतात. पार्वती आजी, सीमा, आर्था वगैरे सगळे काही तयार होऊन लक्ष्मीपूजनाच्या तयार पूजेला आलेले असतात. तेव्हा आता पंकज काका आता मुद्दाम मालविकाला म्हणतात की खरंच खूपच छान मांडणी केली लक्ष्मीपूजनाची आपल्या रमाने मात्र. तेव्हा आता मालविका आणि अक्षय मात्र पंकज काका आणि मंगला मावशीकडे बघत असतात. मंगला मावशी म्हणते की हो हो आपल्या रमाने किती छान अशी पूजा मांडली बघा ना. आणि 7 वर्ष मात्र ती मुकादमांच्या कुटुंबापासून लांब होती, तरी सुद्धा मुकादमांच्या लक्ष्मीपूजनाची पूजा कशी होती फक्त आणि फक्त तिलाच चांगलं माहिती आहे. तर एकही गोष्ट कमी नाही ना. आणि मुकादमांची सून आहे ती आपली रमा. तर मालविकाला खूप राग येतो. मालविका अगदी रागाने हे सर्व ऐकत असते. इरावती लगेच म्हणते की सून होती अहो आता नाही. तेव्हा मात्र आता पंकज काका म्हणतात की अहो पण वळण आणि संस्कार मात्र अजूनपर्यंत मुकादमांचेच आहे तर, हो की नाही पार्वती आजी? तर पार्वती आजी म्हणते की हो, आणि ते मात्र यात शंका नाही असं खुश होत म्हणते. तर इरावती आणि मालविकाचा जळफळाट होत असतो. आणि किती वर्ष उलटली, 7 वर्ष उलटून गेली, परंतु रमाने जी काही आज पूजनाची मांडणी केलेली आहे आणि त्या काही गोष्टी आहेत तर त्या काळजामध्ये अगदी जपलेल्या असतात. आणि अक्षयला विचारते की आजी अरे काय बरोबर आहे ना अक्षय? तर अक्षय हो असं म्हणतो. रमा मात्र आता दरवाजात उभी राहून हे सर्व बघत असते आणि ऐकत सुद्धा असते. आणि तेवढ्यात मंगला मावशी डायरेक्ट मालविकाला विचारते की काय ग, आमच्या रमाचा मान हक्क म्हणजे हिरावून घेते, तिच्या पूजेचा मान तू अगदी घेतला तर काय काय तुला मिळाले ग आणि तुझा काय फायदा झाला? अगं हे बघ, रमा घराच्या बाहेर का गेलीस? त्यात फक्त तिचं जे मुकादमांच्या वरील प्रेम आहे त्या प्रेमामुळे ती अगदी बाहेर गेली, कळले ना तुला, तुझ्यामुळे नाही. तेव्हा आता मालविकाला राग तर येतोच. ती मनात ठरवते की आता ह्या रमाने जी पूजा मांडलेली आहे ती मात्र विस्कटून टाकावी लागेल. तेव्हा मात्र मालविकाला राग आल्यामुळे ती लगेच तेथील फळ वगैरे आहे तर ती पूजा उचलून बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करते. आता आरोही लगेच आता रमाकडे बघत असते तर रमा तिला आता हातवारे करून आपल्या स्वतःकडे बोलावते. आरोही धावतच रमाकडे जाते. इरावती म्हणते की मालविका तू काय करतेस? तर आता मालविका म्हणते की मी स्वतः जी काही आता पूजा स्वतःच्या हाताने मांडते. तर तेव्हा आरोही रमाला म्हणते की आई तू तेथे नाही, आम्हाला बरं नाही वाटत, चल तू अशी बाहेर उभी राहू नकोस, चल बरं आतमध्ये. आणि हे रमा म्हणते की हे बघ आरू, अगं मी कायम तुमच्या सोबतच आहे, फक्त तू तिकडे पूजामध्ये सांग की तेथे 5 फळं ठेवायची असतात आणि पंचामृत ठेवायचं असतं. तेव्हा आरोही धावतच आत येते, ओके आई असं म्हणून. आणि तेवढ्यात आरोही धावतच येते. तर आता ही मालविका आणि इरावती अक्षयला म्हणतात की चल पूजा करायची आहे. अक्षय म्हणतो की हो. मग आता आरोही धावतच आलेली असते आणि अक्षयला म्हणते की हे बघ बाबा, अरे तेथे 5 फळं कोणीतरी ठेवली होती आणि ती उचलली आणि आईने तेथे पंचामृत सुद्धा ठेवण्यासाठी सांगितले आहे. तर तेव्हा आता अक्षय म्हणतो की परत ठेवायची म्हणजे तेथे होती का, मग कोणी उचलली असेल? तेव्हा मात्र आता मंगला मावशी आणि पंकज काका म्हणतात की ह्या बयाने. तेव्हा मालविका म्हणते की मी बया आहे का? तर पंकज काका म्हणतात की मग तू बाबा आहे का? तर दोघांनाही आता खूप हसू येतं. तर मालविका म्हणते की हे बघा तुम्ही मला मालविका म्हणा, माझं नाव मालविका आहे. तर आता पार्वती आजी घाईने ते फळं घेऊन येते आणि पंचामृत सुद्धा. तर मालविका अक्षयला म्हणते की ती फळं मी काढून ठेवलेली आहे. तर पंकज काका म्हणतात की हो मालविकानेच फळं उचलली. तर आता मालविकाला राग येतो. मालविका म्हणते की काय हो, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, केली मी माझ्या पद्धतीने अरेंजमेंट, मग तर तुम्हाला काय करायचं. त्यावर आता अक्षय म्हणतो की नाही, गरज नाही, आणि तिने अरेंजमेंट केली होती तर जे काही आहे तसंच राहून दे, तिने प्रथेप्रमाणे पूजा मांडली होती ना, मग ती पूजा तशीच राहून दे. आता अक्षय सुद्धा मालविकाला हेच उत्तर देतो आणि पुन्हा मात्र ते सगळं काही साहित्य, ते पूजा वगैरे आहे, फळं वगैरे ते पुन्हा तो आता मालविकाला तिथे ठेवायला सांगतो. मालविकाचा आणि इरावतीचा आणखीन जळफळाट होतो. मालविकाला तर रागच येतो. इरावती म्हणते की मालविका, हे बघ, मुकदमांची प्रथा आहे तर तू कशाला प्रथाला विरोध करते, त्यामुळे जशी पूजा आहे तशी राहून दे, ते फळं वगैरे आहे ते तसं ठेव आणि तुला एकदा पूजा करायची आहे ना तुझ्या मनाप्रमाणे, मग तू कधीही करू शकते, परंतु आज मात्र ही पूजा आहे तशीच प्रथेप्रमाणे राहून दे. तेव्हा मात्र शेवटी मालविकाचा अपमान होतो तर पंकज काका आणि मंगलमावशी मालविकाला हसतात. तेव्हा मात्र आता पार्वती आजी पंचामृत घेऊन येते आणि म्हणते की हो हे बघा, म्हणजे रमा बाहेर उभी आहे तरी सुद्धा घरामध्ये पूजेसाठी काय नाही काय नाही, याच्यावर तिचं बारीक लक्ष आहे आणि बरोबर मात्र तिच्या सर्व काही लक्षात आहे तर. आणि आता हे सर्व ऐकून पंकज काका म्हणतात की अहो पार्वती मा आई, शेवटी मात्र मुकादमांची खरी लक्ष्मी तर रमाच आहे. रमा मात्र आता सर्व हे बाहेर उभी राहून ऐकत असते. रमाचा चेहरा खुललेला असतो. सीमा मात्र आता खुश होऊन आपल्या रमाचं कौतुक ऐकत असते आणि तिच्या अगदी ओठावर हसू असतं. आणि तेव्हा मालविका आता मनात म्हणते की आता मला काहीतरी करावं लागेल, जे चांदीचं नाणं आहे तर ते स्वतः मीच आता उचलते आणि येथे चांदीचं नाणं नाही म्हणून मीच आता बोभाटा करते, म्हणजे नक्की आता ह्या रमावर सर्व काही येईल आणि ते मी शोधून आणले असं मात्र आता मला सर्वांना दाखवायचे आहे, असे आता मालविका ठरवते. आणि लगेच तेथील पूजाच्या ठेवी जागी जे नाणं ठेवलेलं आहे लक्ष्मीचं, तर ते लक्ष्मीचं नाणं ते उचलते, आपल्या हातामध्ये ते नाणं लपवते आणि परत आता अगदी मोठ्याने आवाज करते की येथे चांदीचं जे लक्ष्मीचं नाणं आहे तर ते पूजेसाठी नाही म्हणून. मंगला मावशी आणि पंकज काका हे दोघांनी अगदी बरोबर हे सर्व बघितलेलं असतं की नक्की हिचं काहीतरी सुरू आहे म्हणून, आणि बरोबर मात्र मालविकाला आता ते वठणीवर आणणार असतात. तेव्हा मात्र आता मालविका म्हणते की हो, हे तर पूजेसाठी नाणं नाही, ते कुठे गेले, येथे तर ठेवलं होतं. पार्वती आजी सुद्धा म्हणते की हो, आता इथे ठेवलंच होतं आणि आता मात्र ते इथे होते, मग गेले कुठे. आता सर्वजण अगदी चांदीचं हे नाणं शोधत असतात आणि ते मालविकाच्या हातात असते. इरावतीने आता मालविकाने ते नाणं उचललं हे पाहिलेलं असतं, म्हणून ती मात्र अगदी ठसका लागण्याचं नाटक करते. पार्वती आजी म्हणते की वर्षानुवर्षे आपण त्याच नाण्याची पूजा करत आलो, त्यामुळे शोधा ते नाणं कुठे आहे, तर ते नाणं असं कसं कुठे गेले असेल म्हणून आता सर्वांना एक प्रकारचा गोंधळ निर्माण होतो. सगळ्यांना टेन्शन येते की नाणं कुठे गेले असेल. तेव्हा मात्र आता मंगलमावशी हळूच पंकज काकांना सांगत असते की हिनेच मात्र आता सीमाताईंना घाबरवले होते, कारण रमाने तिच्या स्वतः डोळ्यांनी बघितलं होतं की तिच्या कानामागे स्वॅचचा डाग. आता मात्र आपण तिला तिच्या कर्माची फळं कशी देऊयात हे आता बघायचंच. आता बघत राहा मी काय करते, तिची कशी जिरवते म्हणून. आणि तेव्हा सगळेजण आता ते नाणं कुठे गेले म्हणून शोधत असतात. तर इरावती सीमाच्या हातातील बाहुली घेते. सीमा मात्र आता इरावतीवर खूप ओरडते की ती बाहुली दे म्हणून. आता मात्र सगळेजण नाणं शोधत असतात आणि नाणं कुठे आहे तर ते या मालविकाच्या हातात असते. तेव्हा आता अक्षय पार्वती आजीला म्हणतो की आई आजी अगं हे बघ, तिने अरेंजमेंट केलेली आहे ना सर्व काही, तर तिला विचार, नक्की तिच्याकडे तिला माहिती असेल की लक्ष्मीचं नाणं कुठे आहे म्हणून. आणि तेव्हा आता पंकज काका मंगला मावशीला म्हणतात की जा बरं तू मदत कर शोधण्यासाठी. मंगला मावशी म्हणते की हो हो. मंगला मावशी आता बरोबर मालविकाच्या जवळ येते. आता मालविकाच्या हातात नाणं आहे हे मंगला मावशीने ओळखलेलं असतं. आता हे मालविकाच्या मुठीत असतं. तेव्हा मात्र आता लगेच मंगला मावशी सुद्धा काही कमी नसते. अगदी अगदी ह्या शेरा सव्वाशेर बनून मात्र मंगला मावशी मालविकाच्या हाताला चिमटा घेते आणि आता मालविका जोरात ओरडते. मालविकाला त्रास होतो आणि आता चिमटा घेतल्यामुळे तिच्या हातातील ते नाणं आहे तर ते डायरेक्ट आता रमाच्या पायाजवळ जाऊन अगदी बाहेर येते, कारण मालविकाच्या हातातून ते पडलेलं असतं आणि ते बाहेर येते. मंगला मावशी जोरात ओरडते की सापडले आणि तेवढ्यात मात्र लाईट गेलेली असते. तेव्हा मात्र आता रमा ही अगदी हातामध्ये एक दिव्याची पंती आणि जे कॉईन आहे तर ते लक्ष्मीचं नाणं मात्र घेऊन उभी असते दरवाजात आणि सर्वांना म्हणते की चांदीचं नाणं माझ्याकडे आहे. तर आता सर्वजण अगदी धक्क्याने रमाकडे बघत असतात. तर आता इरावती लगेच म्हणते की रमा तू पुढे येऊ नकोस. म्हणजे रमा ते नाणं आणि दिवा घेऊन आत येत असते. इरावतीला आता रमाला आत येऊन द्यायचं नसते म्हणून इरावती अगदी धावतच रमाच्या जवळ जाते. इरावती म्हणते की तू आत येऊ नकोस, ते नाणं मला दे, मी ते आतमध्ये घेऊन जाते. रमा मात्र काही द्यायला तयार नसते. रमा शांत उभी असते. तर इरावती तिला म्हणते की दे, अगं ते नाणं दे ना, म्हणून ते नाणं मागत असते. आणि तेवढ्यात पार्वती आजी ही मोठ्याने ओरडते की इरावती थांब म्हणून. आता पार्वती आजी तिथे समोर आता रमासमोर येऊन उभी राहते आणि इरावती समोर सुद्धा. आणि इरावतीला म्हणते की हे बघ प्लीज लक्ष देऊन ऐक, कारण अंधारावर मात करून लक्ष्मीच्या पावलां घरात येते तर ती लक्ष्मी असते. आपण तर मात्र आपल्या हाताने घरच्या लक्ष्मीला घराच्या बाहेर काढलं म्हणून आता स्वतः लक्ष्मी चालत जाऊन तिच्याकडे गेली म्हणून. आता मात्र जी चूक आपल्याकडून झाली ती चूक दुरुस्त करायची आणि रमाला मात्र मानाने घरात घेऊन यायचं. आता हे ऐकल्यानंतर आरोही सीमा यांना खूपच आनंद होतो. तर इरावती आणि मालविकाचा चेहरा अगदी बघण्यासारखा होत असतो. पार्वती आजी अक्षयला आवाज देते की रमाला सन्मानाने तू घरात घेऊन ये म्हणून. मंगला मावशी आणि पंकज काकाला खूप आनंद होतो. तर मालविका आता खूपच रागाने बघत असते. तेव्हा मात्र आता अक्षय जाणार तोच इरावती म्हणते की थांब अक्षय थांब, कोणी घराच्या बाहेर जाणार नाही, घरातील कोणीही माणसं बाहेर जाणार नाही, त्यामुळे ते नाणं आणायला जायचं नाही, ते नाणं मी स्वतः घेऊन येते. तेव्हा मात्र आता इरावती असं म्हणल्यानंतर सीमा रागानेच आता पुढे येते. इरावती मात्र सीमाचा हात धरणार तोच सीमा तिचा रागाने हात बाजूला ढकलते आणि बाजूला हो असं म्हणते. आणि आता रमासमोर येऊन सीमा हात जोडून उभी असते आणि म्हणते की खरंच तूच आमच्या घरची लक्ष्मी आहेस. रमा म्हणते की आई तर सीमा म्हणते की तूच आमच्या घराची लक्ष्मी आहे, तू बाहेर उभा राहायचं नाही, त्यामुळे रमा तू आत चल. तर पार्वती आजी आता इरावतीकडे अगदी हसून बघत असते आणि इरावती मालविका तर अगदी चेहरे पाडून मात्र खाली मान घालून उभे असतात. आणि तेवढ्यात मात्र सीमा ही रमाला धरते आणि तिला घरात घेऊन येऊन एकच पाऊल टाकते. तर लगेच आता लाईट सुद्धा येते. लाईट आल्यानंतर सर्वांना तर आनंदाचा धक्काच बसतो. रमाचं पाऊल पडताच आता घरात लाईट आलेली असते. अक्षयला सुद्धा एक आश्चर्याचा धक्का बसतो. सगळेजण बघतच असतात. तर पंकज काका खुश होऊन म्हणतात की याला म्हणतात पायगुण म्हणून. तर पार्वती आजी म्हणते की देवाने संकेत दिलेला आहे. तर सीमा, पार्वती आजी आणि आरोही रमाच्या हाताला धरून तिला आत घेऊन येतात. सगळेजण आता खुश होतात. परंतु मालविका आणि इरावती लगेच आता अगदी रागाने पाहत असतात. इरावतीला खूप राग येतो, पण तरी सुद्धा स्वतःला ती शांत करते. तर आता पार्वती आजी अक्षयला म्हणते की चल जोडीने पूजा करून घ्या. रमा मात्र खुश होत आता लक्ष्मीची पूजा करायला अगदी मालविकाच्या नाकावर टिचून आत येते. तेव्हा मात्र आता अक्षयला सुद्धा रमासोबत पूजेला उभं राहावं लागते. अक्षय आता रमाच्या हातामध्ये जे त्याने ताट घेतलेले आहे तर रमाचे हात त्याला लागावे म्हणून ताट रमासमोर धरतो. तर आता रमा ही आरोहीला सुद्धा आपल्या म्हणजे कुटुंबात म्हणजे तिघही आता एकत्र पूजा करतात. आता आरतीला सुरुवात होते. परंतु इरावती आता स्वतःला अगदी शांत फील करते आणि आता हसून ती अगदी आरतीला टाळ्या वाजवते. परंतु मालविकाचा तर चेहरा अगदी बघण्यासारखा पडलेला असतो. ती मात्र रागाने हे सर्व पाहत असते. तर आता अक्षय आणि रमा मात्र जोडीने देवीची आरती ओवाळत असतात आणि सगळेजण त्यांच्या मागे आरती म्हणत असतात. छान अशी देवीची पूजा मात्र रमाने केलेली असते. सगळं काही होतं ते अगदी छान होतं. आणि आरोही, रमा, अक्षय हे तिघेजण एकत्र बघून मात्र सीमा, पार्वती आजी यांना तर खूपच आनंद होतोय. आरती झाल्यानंतर इरावती मनात म्हणते की हो, आता मात्र आरती झाली, त्यामुळे मला काहीतरी आता प्लॅन करावाच लागेल. अगदी कडक काहीतरी कारवाई तर करावीच लागेल, ट्रिक मात्र घ्यावीच लागेल. रमा, अक्षय, आरोही छान प्रकारे आता आरती करतात. आता तीनही तिघेजण खूप खुश असतात. त्यानंतर मात्र आता हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये आता दिवाळी पाडवा असल्यामुळे काहीतरी गिफ्ट मात्र अक्षयने आणलेलं असतं. आता रमा ती डबी उचकते, त्यात अंगठी असते. रमा म्हणते की यात तर अंगठी आहे. तर आरोही म्हणते की बाबांनी नक्की ती तुझ्यासाठी आणलेली असणार आहे. तेव्हा लगेच आता आरोही आपल्या स्वतःच्या हाताने ती अंगठी आहे तर ती रमाच्या बोटात घालते. तेव्हा मात्र आता ती अंगठी ही रमाच्या हातात घातलेली रमा बघत असते. त्यानंतर आता इकडे सगळेजण छान असे तयार होतात. तर इरावती म्हणते की हो, आता अक्षय आणि मालविका या दोघांची एंगेजमेंट होणार आहे. तर आणि आता मात्र लगेच इरावती खुश होत अक्षयला म्हणते की हे बघ तू अंगठी घाल. आता मालविका तर खूपच खुश असते. रमा बिचारी मात्र आता हे सर्व पाहत असते. तर अक्षय आता मालविकाला अंगठी घालायला तयार होतो आणि आता इरावती तो बॉक्स अक्षयच्या हातात देते, परंतु त्यात मात्र अंगठी नसते. अक्षय विचारतो की अंगठी कुठे आहे? तर सर्वांना एक प्रकारचा खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण ती अंगठी अगोदरच रमाच्या बोटात गेलेली सुद्धा असते. तेव्हा मात्र आता आरोही म्हणते की ती तर अंगठी आईच्या बोटात आहे.
आता मात्र सगळेजण रमाकडे बघतात. रमाच्या बोटात ती अंगठी असते. तर इरावतीला खूप राग येतो. इरावती धावतच येते आणि रमाला म्हणते की त्यावर मालविकाचा हक्क आहे आणि तू ती अंगठी बोटामध्ये घातलीस कशी, काढ ती अंगठी म्हणून राग आणि इरावती तिच्याजवळ धावूनच येते. म्हणून मात्र आता इरावती रमाच्या बोटातील जी अंगठी आहे तर ती अगदी रागाने काढण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सीमा पुढे येते आणि सीमा इरावतीचा हात अगदी झिडकारते आणि तिला बाजूला करून म्हणते की हे बघ, शेवटी जे ज्याच्या नशिबात आहे त्याच्याकडे जाते. तर रमा मात्र अक्षयकडे पाहत असते आणि अक्षय मात्र हा रमाकडे बघत असतो. तेव्हा मित्रांनो आता रमा ही अगदी डोळे भरत आपल्या अक्षयकडे पाहत असते. तर पुढे काय होईल हे बघण्यासाठी मात्र आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.